नमस्कार, स्वागत आहे आपले V-Story Insights या आपल्या आठवणीच्या चॅनलवरती. आपण पाहणार आहोत माय मराठी ही कविता. माय मराठी तुझिया पायी तनमन धन मी वाहियले, तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहियले. कष्टामधली तुझीच गोडी चाखायाजी मज आई, मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई. तुझे झरे अन तुझी पाखरे वास तुझा जनलोक तुझा, हवा हवासा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा. माय मराठी तुझिया अंकी लोळण घेते बागडते, तसेच अलगद तव आभाळी भरारणे मज आवडते. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी, जे ओठी ते पोटी असली शिकवी मजला प्रीत तुझी. तुझियासाठी गुंफत बसते मोहनमाला शब्दांची, अर्थ साजरा गंध लाजरा नवलपरी पण रंगाची. माय मराठी तुझियासाठी वात होऊनी जळते मी, क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी. अशी ही संजीवनी मराठे यांची सुंदर अशी कविता माय मराठी. ही कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.